बरोबर आहे का? साडेसहाशे रुपयाला त्याचे एअरिंग हे फक्त शंभर शंभर रुपयाला. सोळाशे पन्नास वाले दाखवतोय. पन्नास पन्नास, हे पण पन्नास. हे कितीला?
हे साडेतीनशे.
हे साडेतीनशे. हे दीडशेला.
हां, हे शंभर.
हे दीडशे वाले आहेत ना सगळे? अडीचशे रुपयाला.
अडीचशे.
अच्छा, हे साडेतीनशे रुपयाला बँटेकचे आहेत. साडेचारशे, साडेतीनशे. बघा साडेतीनशे वाला. हे शंभर शंभरला आहेत ना बँटेक्स मध्ये?
हे अडीचशे.
हे अडीचशेला चार.
हां, अडीचशे.
अच्छा, हे शंभर रुपयाला आहेत का? या साडेसहाशे रुपयाला, सोळाशे पन्नास. आणि हे साडेतीनशे रुपयाला, साडेचारशेला.
हां, हे
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय बोरिवली वेस्टला आहे ना, स्टेशनच्या बाहेरच आहे ना गोयल मार्केट आहे. त्या मार्केटमध्ये आहे ना महालक्ष्मी इमिटेशन ज्वेलरी आहे ना, हे शॉप आपण कव्हर करतोय. तर चला मग आता सुरुवात करूया. सगळ्यात पहिले बघा तुम्हाला मार्केट दाखवतो, गोयल शॉपिंग सेंटर. आणि समोरच आपण बघू शकतो ते बघा, ते बोरिवली स्टेशन आहे. बोरिवली तसं तुम्ही बाहेर उतरलात ना वेस्टला, दोन मिनिटावर चालत आहे ना डायरेक्ट एक गोयल मार्केट येतं, बाजूलाच आहे. आणि आपण आता आत जाऊया, मी तुम्हाला पूर्ण आहे ना रस्ता दाखवतो त्याचा. हे बघा, हे आत गेलो ना आपण, असा हा मार्केट आहे. आणि या साईडला बघू शकतो इथं पूर्ण आहे ना कपड्यांचे असे दुकानं आहेत. आणि इकडे जे आहेत ना हे ज्वेलरीच आहे. हे बघा इकडे ज्वेलरीच आहे. आणि सुंदर सुंदर ना याच्याकडे आहे ना ज्वेलरी आहेत. हे फक्त शंभर शंभर रुपयाला आहेत. हे बघा, आहे ना दादा, हे शंभरला आहेत ना? हे बघा, हे शंभर रुपयाला आहेत. हे बघा, मिररमध्ये शंभर रुपयाला आहेत. हे बघा, हे कितीला आहे?
हे बी हंड्रेड रुपीज का आहे.
हे पण शंभरला आहेत.
हां, हे बी शंभर, हे बी
अरे सुंदर आहे रे शंभर. हे पण हे बघा शंभर शंभर रुपयाला आहेत. हे बघा, हे पण शंभरला आहेत. तुम्हाला मी आहे ना फटाफट दाखवतो. हे बघा, हे शंभर. लहान मुलींचे कितीला आहेत हे?
पचास, हे फिफ्टी वाले.
हे पन्नास पन्नास. हे पण पन्नास.
हां, हे पण पन्नास, हे पन्नास आहे.
अच्छा, हे बघा, हे पन्नास पन्नास वाले आहेत. हे कितीला आहे रे? हे रेड ग्रीन शंभर रुपयाला.
हे शंभर रुपये. हे शंभर वाले.
एक ओपन करून दाखव ना मला जरा. प्लॅस्टिक पॅक आहे काय? ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. पॅक आहे पण सुंदर आहे, रेड आहे. मी तुम्हाला एक दाखवतो.
हाँ, रेड ग्रीन है, ब्लू है, सब पैटर्न आएगा, अलग अलग कलर, सब कलर पैटर्न आएगा.
अरे हे बघा, हे पण आहे शंभर शंभर रुपयालाच आहे. थोडं प्लॅस्टिकमुळे मी तुम्हाला आहे ना पेंडन दाखवतो. हे बघा, हे असे छोट्या छोट्या माळा आहेत. हे बघा इकडे, हे पण शंभर शंभर रुपयाला आहे. बघा लाईनीत मी तुम्हाला कॅमेरा फिरवतो, हे सगळे शंभर शंभर रुपयालाच आहे.
अंदर भी पैटर्न बघा,
हे बघा, या आतमध्ये पण पॅटर्न आहे, आतमध्ये आपण बघूया. हे बघा, हे बघा, हे शंभर शंभर रुपयाला आहे.
हे पण शंभर, साडेतीनशे.
आणि हे जे वरचे आहेत ना, हे थोडे हेवीमध्ये विथ इयरिंग्स आहेत, त्यामुळे साडेतीनशे रुपयाला आहेत. हे बघा, हे विथ इयरिंग्स आहेत. इथं खाली लावलेले आहेत का हे सेट? खाली लावलेले आहेत ते?
हां,
हा, हे बघा, हे साडेतीनशे वाले आहेत.
हे पण साडे
सुंदर आहे, साडेतीनशे. हे बघा, हे पण साडेतीनशे. हे बघा,
हे दीडशे कोडीवाले सर.
ही कवडीवाली दीडशेला. हे पण, हे कितीला?
हां, हे शंभर रुपये, शंभर रुपये.
हे शंभर रुपयाला.
हां, कोडीवाली इयरिंग पण है.
हे बघा, आता दादा आपल्याला आहे ना सगळं माहिती देणार आहे. अरे वा, सुंदर आहे बघा कवडीचे इयरिंग्स. कितीला दादा
हाँ, शंभर रुपये.
हे? शंभर रुपयाला. अच्छा,
और भी पैटर्न है इधर.
हे कितीला आहे ब्लॅकवाला?
ये अडीचशे,
हे अडीचशे. आणि हे वाला?
ये दीडशे,
हे दीडशे. आणि काचेचे ते?
हे अडीचशे.
हे पण अडीचशे ना? आणि इयरिंग्स कसे ते?
हे सगळं शंभर वाले.
हे शंभरवाले.
हम्म.
अरे मोठी झुमकी आहेत रे, सुंदर आहे ते.
हम्म. हे शंभर, हे पन्नास,
हे कितीला आहे तिकडे?
पन्नास रुपये.
हे पन्नास पन्नासला आहेत काय? हे पण हे पण पन्नास.
हे पण पन्नास,
आणि इकडे हे झुमके,
हे पन्नास वाले.
हे पन्नास वाले आहेत काय झुमके?
हां,
के आणि हे इकडे
हे शंभर वाले, पण शंभर वाले.
हे शंभर वाले आहेत काय? हे शंभर वाले. हे बघा, हे पण छान आहे शंभर वाले. हे बघा, हे शंभर शंभर वाले आहेत. आणि हे कितीला आहे दादा इकडे?
हां, हे दीडशे वाले, हे सगळे दीडशे.
हे कितीला आहेत? हे दीडशे वाले आहेत ना सगळे? अरे छान आहे हा दीडशे वाले, सुंदर आहे. याच्याकडे पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हां, हे पन्नास वाले.
अच्छा, हे बघा, हे पन्नास पन्नास वाले आहेत. हे बघा, हे पन्नासला आहेत. हे बघा, हे कानातले आहेत. हे बघा, हे साडेतीनशे वाले आहेत ना?
हां, हे शंभर रुपये कडा ऑक्सिडाइड.
ऑक्सिडाईज मध्ये शंभर रुपयाला.
हां, नवरात्र. हां, हे पण शंभर, हे पण शंभर.
हे पण शंभर.
हां,
अच्छा, हे कितीला?
शंभर रुपये हे पण.
हे पण शंभर रुपयाला.
हां,
छान आहे. शंभर शंभर वाले मी तुम्हाला पॅटर्न दाखवलाय. बघा, हे पण मस्त आहे. कितीला आहे?
दीडशे.
हे दीडशेला आहे ना दोन?
हां, हे हे पण दीडशे.
हे पण दीडशेला ना?
कडा कडा.
हाताचा कडा आहे ना पूर्ण अख्खा आहे का हा?
हा, पूर्ण ठुमका और भी लगा.
आणि हे वाले?
शंभर रुपये हे पण शंभर.
हे शंभर रुपये.
हां,
हे बघा, हे शंभर रुपये. अरे हा चोकर मस्त आहे रे.
हम्म, और भी पैटर्न है अढ़ाई.
हा कितीला आहे?
ये डेढ़ से.
दीडशे.
हाँ, ये साढ़े तीन से, अढ़ाई से.
आणि हे वाले कितीला आहेत? अच्छा, साडेतीनशे अडीचशे वाले आहेत. त्या गळ्यातले चॉकर आहेत ना ते?
हाँ, चौक है.
आणि हा मोठा झुमका कितीला आहे रे?
हाँ, डेढ़ से.
दीडशेला.
हाँ, आई पण डेढ़ सौ वाले.
अच्छा, हे पण इथं पण दीडशे वाले आहेत ते?
डेढ़ से, शंभर.
अच्छा, दीडशे शंभर. हे बघा, हे कवड्यांचा त्यांनी दाखवलेलं आहे. बघा, हे मोठे मोठे झुमकेवाले आहेत.
कमरपट्टा है सब नवरात्रि वाला साढ़े तीन सौ वाले, शंभर रुपये, अडीचशे.
कमरपट्टा कुठे? हे कितीला आहे कमरपट्टा हा?
हे शंभर रुपये.
हा शंभर रुपये. आणि हा वाला?
हे साडेतीनशे.
हा साडेतीनशे वाला. आणि हा रे तो अडीचशेला आहे का तिकडचा?
हा अडीचशे रुपये.
आणि हा इकडचा कितीला हा?
हा साडेतीनशे.
साडेतीनशे.
हे अडीचशे वाला.
अच्छा, हे अडीचशे रुपयाला आहे. हे बघा, हे कितीला आहे?
हे पण अडीचशे.
हे पण अडीचशे.
हम्म. हे शंभर वाला.
हे कोणते? हे शंभरवाले आहेत काय?
हा, हा, चैन बेस्ट.
फॅन्सी आहेत ना हे? हम्म. आणि हे लहान मुलींचे
पन्नास.
हे पन्नास रुपये.
हा, पन्नास रुपये.
अरे हा छान आहे रे सेट. कानातले चोकर आहे आणि मोठा हार आहे ना गळ्यातला. कितीला हा?
साडेछेशे.
साडेसहाशे रुपयाला आहे ना हा. चांगला आहे, मस्त आहे, भारी आहे.
हा, हे दीडशे वाले.
अरे बघ, हे बघ, हे पण छान आहे रे मोत्याचे. हे शंभरवाले आहेत काय? हे बघा, हे कवड्यांमध्ये आहे. हे शंभर शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे शंभर रुपयाला आहे. हा कितीला आहे सेट?
अडीचशे रुपये.
हा अडीचशे रुपयाला सेट आहे. सुंदर आहे.
हा दीडशे.
हे दीडशेला आहेत. हे कशामध्ये आहेत?
हाँ, ये डेढ़ सौ. हाँ, ऑक्साइड नहीं.
ऑक्साईडमध्ये आहे?
हाँ, ऑक्साइड नहीं.
अरे छान आहे रे पॅटर्न.
एलिफेंट.
अच्छा, हे बघा हत्तीमध्ये पण आहे, विथ इयरिंग येते पण.
हाँ हाँ, ये इयरिंग्स.
हा, हे हत्ती आहेत. हे बघा इथं हे हरणाचं आहे. हे बघा, हे इकडे उंटाचं आहे. छान. हे काय आहेत?
तनमनी.
तन्मणी कितीला आहे ते?
नऊवारी साड़ी के ऊपर पहनते हैं, टू फिफ्टी.
हा हा अडीचशे रुपयाला.
अडीचशे. हे शंभर वाला आहे, हे अडीचशे.
अच्छा, हे शंभरवाले आहेत काय? हे पण हे पण शंभरवाले आहेत काय?
हे पण शंभर वाले. हे सेट.
आणि हे कितीला आहेत ते?
हे शंभर वाले हे सगळे.
शंभरवाले आहेत?
हा, हे शंभर वाले.
अच्छा, हे बघा, हे शंभर शंभर रुपयेवाले आहेत. हा
आणि हा साडेतीनशे गोल्ड मध्ये सेट बेंटेक्स.
हा साडेतीनशे रुपयाला.
हाँ,
हे कसं आहे पण, प्लेटेड आहे का कसं आहे?
गोल्डन बेंटेक्स का.
बँटेक्स काय ते? अच्छा, हे साडेतीनशे रुपयाला बँटेक्सचे आहेत.
नहीं बाजू.
हम्म, हम्म. हे बघ.
हाँ, बोलो. नथ कौन सा ऑक्साइड कैसे वाला चाहिए?
छान आहे.
ऐसा वाला एक दो रहेगा, दिखाता.
हे कितीला आहे ते?
हाँ, शंभर वाले.
हे शंभरवाले आहेत ना
दूसरा बैंगल्स है.
ब्लॅकमध्ये. हे पण हे पण शंभरवाले आहेत का?
अरे वो नथ ऐसा. हाँ, अरे ये वाला नथ है.
बापरे, काय चमकते हे. बघ, हे शंभर रुपयाला आहे.
हाँ, चलो ठीक है.
छान. आपण इथं ठेवून दिले परत.
सौ रुपये, सौ रुपये बीस वाला कुछ भी नहीं है.
हे चॉकर कितीला आहेत?
हाँ, सौ रुपये.
शंभरला आहेत.
शंभर वाला.
हे बघ. हम्म, हे आपण इथं जागेवरती परत ठेवून देऊ. हे मला दाखवले वाटतं, हे नाही दाखवलेत ना.
कौन सी? और ये कौन सा?
हे कितीला आहेत रे? हे शंभरवाले ते.
हाँ, ये शंभर वाला है. हाँ, ये नहीं दे. ये लो. सौ रुपये मुंबई से हाँ, सस्ती
साडेतीनशे रुपये बँटेकचे बोलतो, विथ इयरिंग साडेचारशे.
सौ रुपये.
छान आहे. हा कितीला आहे रे विथ इयरिंगच्या?
साडेतीनशे.
साडेतीनशे. अच्छा, हे साडेतीनशे वाले आहेत ना यार?
हाँ, सगळे साडेतीनशे.
ओके, हे विथ इयरिंग आहे, साडेतीनशे वाले. बँटेकचे आहेत ना सगळे?
हम्म मानतो.
बँटेक्समध्ये. अच्छा, हे सगळे साडेतीनशे वाले मी दाखवतोय तुम्हाला.
ऑइल में है, प्लास्टिक वाला वो और कम होगा। ये ऑइल में उसको प्लास्टिक कम है।
हो, सुंदर आहे विथ इयरिंग. दादा, हे कितीला आहे?
एकदम वाइट बॉडी है, साढ़े तीन सौ.
साडेतीनशे. अच्छा, यातले साडेतीनशे वाले आहेत ना?
हा, सगळे साडेतीनशे वाले.
छान कलेक्शन आहे रे. हा बघा, साडेतीनशे वाला, सगळे विथ इयरिंग येतं हे. एक एक तुम्हाला आहे ना पॅटर्न कलर दाखवतो मी सगळे. हे बघा, म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट काढून आलात की सोपं पडेल. छान, यातलं सगळं कलेक्शन दाखवलं. अरे वा, साडेतीनशे विथ इयरिंग. हे साडेतीनशे. हे बेंगल कितीला आहे?
हा, शंभर रुपये.
शंभर रुपयाला आहे ते.
हा, हे शंभर वाले, दीडशे वाले.
अच्छा, शंभर दीडशे स्टार्टिंग प्राइस शंभर आहे.
हा हा शंभर. हे पण शंभर आहे. बेंटेक्स डेली यूज के लिए. हाँ,
अच्छा, हे डेली यूजसाठी आहे, शंभर रुपयाला आहे ते पण. हे बघा, हे शंभर शंभरला आहेत ना बेंटेक्स मध्ये? सुंदर आहे, शंभर शंभर रुपयाला दोन दोन. सिंगल आहे शंभर वाला. आणि हे कितीला आहेत हे इकडचे? हे सगळे असे डब्यामधले कितीला आहेत रे? अरे दादा, हा दादा, हे डब्यामधले कितीला सगळे?
दीडशे, साडेतीनशे, अडीचशे.
अच्छा, दीडशे, साडेतीनशे, अडीचशे. आणि हे वाले हे वाले हे अडीचशेला चार.
हे अडीचशे. हा, अडीचशे चार, हे दीडशे, शंभर.
अच्छा, शंभर दीडशे अशी प्राईस आहे. शंभर रुपये स्टार्टिंग आहे. अं, चार ते कलरचे आहेत. हा, इकडे सगळे कलरचे आहेत. हे मिरर वर्क मध्ये आहेत. हा, त्याला मिरर आहे, ते बघा मिरर मध्ये. अरे बापरे, हा कितीला आहे दादा?
हे साडेतीनशे.
साडेतीनशेला.
हम्म, हे पण शंभर.
हे पण सेम साडेतीनशेला आहे.
हे शंभर, हे दीडशे.
हे शंभर रुपयाला. अच्छा, हे कितीला?
हे साडेतीनशे.
हे साडेतीनशे ना.
मंगळसूत्र हे दीडशे वाले.
अच्छा, हे कितीला मंगळसूत्र? हे दीडशे वाले आहेत काय?
दीडशे, हा, दीडशे वाले, शंभर रुपये.
अच्छा, हे शंभर रुपयाला आहेत का या? हे गहूच्या मा मा- माळा आहेत ना या?
हा,
हा, गहूच्या या. आणि हे कसे येतात? हे मला मो- मोठे मोठे दाखव ना. हा सेट कसा?
हे वाला.
नाही, हा नाही हवा, हा सेट आहे ना कोल्हापुरी साज ना?
हाँ, कोल्हापुरी साज. हाँ, ये साढ़े छः सौ.
हे साडेसहाशे रुपयाला विथ इयरिंग आहे का फक्त हेच आहे कोल्हापुरी साज?
नहीं, इयरिंग्स के साथ इयरिंग्स.
अच्छा, इयरिंग बरोबर आहे का साडेसहाशे रुपयाला?
हाँ, और भी पहन इयरिंग्स है ना, ये वाले इयरिंग.
याचे इयरिंग कोणते आहेत? अच्छा, इयरिंग आहे. आणि हा कितीला आहे? हा चार पदरी पाच पदरी हा साडेसहाशे रुपयाला.
साढ़े छः सौ, सिक्स फिफ्टी. हाँ, साढ़े छः.
अच्छा, चॉकर पण आहे का त्याच्याबरोबर?
हाँ, चौकर.
हा बघा, हा पण मस्त सेट आहे. हा कितीला आहे?
ये साढ़े सात सौ.
साडेसातशे रुपयाला. हे याचा सेट आहे का पूर्ण हा?
हाँ, ये सेट है, ये बारह सौ पचास.
कितीला आहे सेट? बाराशे पन्नास.
हाँ, और ये सोलह सौ पचास. ऐसा है, अलग अलग
अच्छा, हे सोळाशे पन्नास. अरे हे तो ये आहे ना इमिटेशन आपले टेम्पल ज्वेलरी आहे ना हे?
टेम्पल ज्वेलरी और भी पैटर्न है.
हे टेम्पल ज्वेलरी हे बघा. कितीला बोलला ते विथ इयरिंग आणि?
सोलह सौ पचास.
सोळाशे पन्नास. आणि हे काय मध्ये त्याच्या?
मान टिक्का.
अच्छा, मान टिक्का आहे.
हाँ, एक ये पैटर्न है, एक ये पैटर्न है.
अरे बापरे, हा सोळाशे पन्नासला पूर्ण हेवी आहे रे.
हाँ, और ये भी पैटर्न अलग अलग है.
अच्छा, हे तू सगळे दाखवते सोळाशे पन्नास वाले आहेत ना?
हाँ, सोलह
हम्म, अरे सुंदर आहे. हे बघा, हे सगळे टेम्पल ज्वेलरी आहे.
ये सब पैटर्न. हाँ, ये सब पैटर्न.
सगळे सोळाशे पन्नास वाले दाखवतो आणि तुम्हाला सेट दाखवतो.
ये लक्ष्मी हार, ये साढ़े तीन सौ.
हे साडेतीनशे रुपयाला आहे बघा.
पण साढ़े तीन सौ
कोणतं?
ये पण साढ़े तीन सौ.
आपण साडेतीनशेला.
हाँ,
छान आहे रे कलेक्शन आहे पण पण हा बघा, हा पण मस्त आहे. पूर्ण सेट आहे. इथे दाखवलं.
ये ये हाँ, साढ़े छः सौ.
हा बघा, हा कसला आहे रे हार? हा साडेसहाशेला. पण हा याला काय बोलतात हाराला?
कैरिया.
कॅरिया. अच्छा छान. हे बेंटेकमध्ये आहेत ना सगळे?
बेंटेक्स.
बेंटेकमध्ये. हा पण मस्त आहे मोत्यांचा, विथ इयरिंग्स आहे ते. आणि हा सेट आहे पूर्ण, बाराशे पन्नास रुपयाला सेट आहे पूर्ण.
ये बारह सौ पचास.
हा बघा, हे कानातले वेगळे आहेत काय?
हाँ, ये साढ़े तीन सौ.
साडेतीनशेला फक्त इयरिंग्स आहे ते.
हाँ, कान है, नौवारी साड़ी पे पहनते ना
अच्छा, पूर्ण कान आहेत ना हे? हां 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 बरोबर.
ऐसे पैटर्न.
म्हणजे पूर्ण कान साडेतीनशे रुपयाला आहे.
हाँ,
त्यामध्ये हा पण एक पॅटर्न आहे झुमकावाला.
ऐसा नथ चाहिए, नथ भी है.
अच्छा, नथी येते बघा. आणि एवढी मोठी नथी ही देवीसाठी कितीला आहे?
हाँ, ये भी साढ़े, हाँ, ये भी साढ़े साढ़े तीन सौ.
साडेतीनशे.
नहीं, शंभर.
अच्छा, हे शंभर.
ये डेढ़ सौ, सब अलग अलग है.
अच्छा, म्हणजे स्टार्टिंग शंभर रुपये.
हाँ, डेढ़ सौ.
ही नथी आहे. ही दीडशेला आहे ना सिंगल? आणि काय असा अहोचा आहे का? अहो
वो वाला पेंडल.
पॅन्डन बोल किंवा असं काहीतरी इयरिंग्स बोल, काय आत- आता नवीन लेटेस्ट मध्ये आले असतील ना?
वो वाले नथ.
हा, आहोवाली नथ बोल किंवा आता मंगळसूत्र पण आलेत.
हाँ, मंगळसूत्र शंभर रुपये.
हे कितीला अहोवाला? शंभर रुपयाला आहे. मंगळसूत्र पण आलेत ना? आणि इयरिंग्स पण आहेत ना?
हाँ, इयरिंग्स पण. ये नथ है.
तुझ्याकडे आहे का? हे नथ आहेत ना? हे दीडशे रुपयाला आहे.
वो वाला तो नहीं है.
छान नथ आहे. नाही आहोवाली हे खूप चालतात हा आता.
नथ है खाली नथ. हाँ, वो नथ.
फक्त नथ आहे.
ये सब सौ वाला.
बापरे, मोर आहे. अडीचशे रुपयाला आहे. हे बघा, ही पण छान आहे. अडीचशे रुपये.
बँटेक्स मध्ये पण आहे. हा बघा, हा पण हार मस्त आहे. हा दादा, हार कितीला हा?
साडेतीन.
साडेतीनशे. हा हे बघा, हे केसांचं पण आहे. हे बघा, इकडे आपण केसाचा बघू शकतो. दोन पॅटर्न आहे त्याच्याकडे. दादा, हे कितीला आहे केसांचं? हे साडेतीनशेला.
हे साडेतीनशे. खोपा खोपा.
हा कोपा ना केसांसाठी.
हां,
यामध्ये छोटी साईज पण आहे का तुझ्याकडे?
ठीक आहे ना.
आहे छोटी छोटी साईजची काय प्राइस असेल?
शंभर रुपये.
शंभर रुपये. सगळ्या बांगड्यापासून. अच्छा, हे पण आहे तुझ्याकडे. एडीमध्ये पण आहेत का तुझ्याकडे?
ऑक्साईड
ऑक्साईड.
हे
हे शंभरवाले आहेत ना? हम्म, हे शंभरवाले. हे साडेतीनशेला आहे. हे बघ, छान आहे खरेदीसाठी. बोरिवली स्टेशनच्या बाहेरच आहे. बघू शकतो आपण. हे बघा, एवढी ज्वेलरी आहे याच्याकडे आणि सगळेच ज्वेलरी आहे याच्याकडे. असं नाही तुम्हाला की काही मिळणार नाही, म्हणजे सगळंच काही तुम्हाला एकाच दुकानामध्ये ज्वेलरी मिळेल. देवीचे बोला किंवा लग्नाचे बोला. हे बघा, सुंदर सुंदर आहे. हा बघा, हा पण हार छान आहे. हा मोत्यांचा कितीला आहे दादा? हा बघा, हा पण छान आहे. हा दादा, हा कितीला आहे? हा हा स- फक्त सिंगलला हा साडेचारशेला.
हे साडेचारशे. हां, सिंगल. हां, हे साडेतीनशे.
अच्छा, ते साडेतीनशे रुपयाला आहे.
दूसरा ये वाला
हा बघा, हा पण छान आहे कलर मध्ये.
दो हजार.
आणि हा कलर मध्ये
हाँ, साडेतीनशे.
किती?
साडेतीनशे.
साडेतीनशे.
हां,
यामध्ये एक कलर आहेत का हा?
आणि हे साडेपाचशे.
हे साडेपाचशेला विथ इयरिंग आहे ना हे?
हाँ,
साडेपाचशेला
अच्छा, वो उसका ऑक्साइड ज़्यादा किया रहता है ना.
विथ इयरिंग्स आहे ऑक्सिडाइज मध्ये. आणि इकडे हे कितीला विथ इयरिंग? हे विथ इयरिंग कितीला आहे दादा?
हाँ, साडेपाचशे.
साडेपाचशेला. आणि हा हा कितीला हार आहे हा?
पूर्ण सेट बाराशे पचास.
बाराशे पन्नासला काय काय येणार? हे येणार?
हां, कोल्हापुरीचा आहेत मंगळसूत्र, बोरमाला, तुळशी.
अच्छा, हे सगळा सेट येणार बाराशे पन्नासला पूर्ण सेट.
पूरा सेट, पूरा सेट.
म्हणजे त्यामध्ये पीस बघा, हा मंगळसूत्र एक येणार, एक दोन तीन चार पाच पीस बाराशे पन्नासला.
हाँ हाँ, बारह
छान आहे रे, बाराशे पन्नासला पाच पीस. हे बघा, हे आता आपण पूर्ण दुकान केलेलं आहे कव्हर. आणि याच्याकडे ना असं हे पण आहे, हे बघा, हे आपण सेट आहे याच्याकडे डायमंड मध्ये आहेत. हे कितीला बॉक्स मध्ये कितीला असतात?
साडेतीन.
साडेपाच.
अच्छा, साडेतीनशे साडेपाचशे अशी प्राइस असते याच्याकडे. छान. दादा, मला फक्त तुझं नाव सांग ना.
हाँ, धर्मेश.
धर्मेश.
हम्म, धर्मेश कुमार.
आणि ॲड्रेस सांगशील काय?
Goyal shopping centre.
कोणतं?
Goyal shopping centre, L T road.
अच्छा, Goyal ना? हा, Goyal shopping centre ना, रोज चालू असतं ना?
Goyal Goyal. हाँ हाँ, रोज चालू है.
सकाळी साडेदहा ते रात्री दहा वाजेपर्यंत.
दहा.
रविवार पण चालू असतं ना?
हाँ, चालू रहता पूरा दिन.
अच्छा, आणि तू काय होम डिलिव्हरी करतोस काय?
नहीं ऑनलाइन.
ऑनलाईन नाही ना, फक्त ऑफलाईन ना?
हाँ,
ते बघा, दुकानामध्ये व्हिजिट करा, खूप सुंदर कलेक्शन आहे. आणि बघायला गेलं तर आपण फक्त पन्नास रुपयापासून आहे यांच्याकडे आणि सगळं काही आहे यांच्याकडे. ऑक्सिडाईजमध्ये पण आहे आणि टेम्पल ज्वेलरीमध्ये पण आहे. इकडे आपण सगळे टेम्पल ज्वेलरी बघितली, मी तुम्हाला एकेकांची प्राइस पण सांगितली आहे. हा, हम्म. हे बघा, हे पण ऑक्सिडाईड ऑक्साईडमध्येच आहे ना दादा? याची काय प्राइस आहे या सेटची?
साढ़े तीन सौ.
हे साडेतीनशे. आणि हा वाला कितीला आहे?
साढ़े छः सौ साढ़े.
हा साडेसहाशे ना. फक्त हार आहे ना हा?
हाँ.
छान छान. Thank you दादा, thank you मदत केल्याबद्दल. Thank you, thank you sir. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.